नमस्कार मित्रांनो, मी सचिन पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काचे विश्वसनीय मराठी माहिती चॅनल शासन मराठीवर.
मित्रांनो,
महाराष्ट्र राज्यातील संजय गांधी निराधार योजना व इतर ज्या काही योजना आहेत, उदाहरणार्थ श्रावणबाळ अनुदान योजना, विधवा महिलांसाठी योजना व वृद्धापकाळ योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची अपडेट आहे.
दिव्यांग अनुदान योजना,
ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. चला तर पाहूयात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची तारीख व वेळ राज्य शासनातर्फे अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. आपण आलेलो आहोत महाराष्ट्र शासनाचे sas.mahit या वेब पोर्टलवर. या वेबसाईटवर आपण स्टेटससुद्धा चेक करू शकतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्याला मेसेज दिसतोय. राज्य शासनातर्फे हा ऑफिशियल अपडेट देण्यात आलेला आहे. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. पहा मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. दिनांक 6 ऑक्टोबर व दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये, आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये थेट DBT प्रणालीद्वारे तुमच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी व वृद्धापकाळ योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही महत्त्वाची video व माहिती नक्की शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला comment बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अपडेटसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.